<clears throat> मंडळी नमस्कार. सध्या दूध दर पडले, हे दूध दर त्या ठिकाणी कधी वाढतील याची प्रतीक्षा त्या ठिकाणी बळीराजा शेतकरी राजा करतोय. सरकारने त्या ठिकाणी 5 रुपये अनुदान घोषित केले, परंतु अजूनही आजपर्यंतही 5 रुपये अनुदान हव्या तेवढ्या पाहिजे तेवढ्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पडलेलं नाही. शेतकरी राजा त्या ठिकाणी आपल्या गोठ्यातल्या जनावरांना बिल्ले मारतोय, आधार कार्ड त्या ठिकाणी देतोय, डॉक्टर मंडळी त्या ठिकाणी गोठ्यावर येऊन जात आहे, चेअरमन मंडळीसुद्धा त्या ठिकाणी गोठ्यावर फेरफटका मारत आहे, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या पदरामध्ये सरकारने वाढवलेलं 5 रुपये अनुदान त्या ठिकाणी पडलं नाही. अनुदान आज ना उद्या पदरामध्ये पडेल, दुधाचे दर आज ना उद्या वाढतील या आशेने शेतकरी राजा बळीराजा या व्यवसायामध्ये, दूध व्यवसायामध्ये टिकू नये. सध्या दुधाचे दर एवढे भयानक कोसळले मंडळी की शेणसुद्धा त्या ठिकाणी परवडत नाही. पण शेतीपूरक व्यवसाय म्हणून आजही त्या ठिकाणी बहुतांश शेतकरी हा व्यवसाय करताय. व्यवसाय त्या ठिकाणी कोलमडलेला असताना त्या ठिकाणी व्यवसाय त्या ठिकाणी करण्याचं धाडस शेतकरी राजा करतोय. एकीकडे त्या ठिकाणी दूध दर पडले, पण दुसरीकडे शेतकरी राजा त्या ठिकाणी जास्तीत जास्त दूध कसं वाढेल, वाढलेल्या दुधाची फॅट कशी वाढेल हे प्रयत्न करताना आपण पाहतोय. माझ्यासोबत अंकोली तालुका मोहोळमधील मोहन महादेव गवळी नावाचे एक ज्येष्ठ शेतकरी आहे. मोहन काकांनी त्या ठिकाणी त्यांच्याकडे जे असणारा हा गायींचा गोठा आहे, 7 ते 8 गायी आहे, फार गायी नाही, या गायींमध्ये या गायींचं दूध वाढवण्यासाठी एक नवीन प्रॉडक्ट त्या ठिकाणी बाजारामध्ये आलेलं आहे. शतावरीयुक्त असणारं, आयुर्वेदिक असणारं एक प्रॉडक्ट, ते प्रॉडक्ट विकत घेतलं, दूध क्रांती नावाचं प्रॉडक्ट. आणि मंडळी 4 दिवसामध्ये 1 लिटरपर्यंत दूध या गोठ्यामध्ये मोहन काकांच्या त्या ठिकाणी गायींचं वाढलं आणि फॅटही त्या ठिकाणी थोडीफार आता वाढायला लागली. 1 लिटर दूध 4 दिवसात वाढल्यामुळे मोहन काकांना दूध क्रांती नावाची पावडर त्या ठिकाणी बरी वाटली आणि मोहन काकांनी पुन्हा पंढरपूरला जाऊन नवक्रांती ॲग्रो कंपनीमधून कवडे सरांकडून ही पावडर त्या ठिकाणी घेतली आणि सकाळ संध्याकाळ 2 टाईम शतावरीयुक्त असणारी, आयुर्वेदिक असणारी ही पावडर त्या ठिकाणी आपल्या कालवडी असतील गायींना त्या ठिकाणी खाऊ घालण्यास सुरुवात केली. दूध क्रांती पावडरचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे, किती लिटर दूध वाढलं, फॅट कशा ठिकाणी बदलला आणि आजच्या घडीला हे सगळं परवडतंय काय, ही सगळी माहिती मोहन काका आणि त्यांना मदत करणारे, त्यांना सहकार्य करणारे, त्यांना गायडन्स करणारे, कन्सल्टिंग करणारे राजेश कवडे सर, दूध क्रांती पावडरचे विक्रेते यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार बोल.
काका, दुधाचे दर तर आता पडले, मग कसं नियोजन चालू आहे सध्या?
आता हे धंदा खरं तर काय परवडत नाही.
बर.
असं वाटायला लागलं की व्यापारी एखादा मोठा बोलवून पाकच विकून टाकावं वाटायला लागली.
बर, पण धाडस होत नाही.
पण आता द्यायचे म्हणलं तर कवडीमोल किमतीने द्यावं लागते ते.
बरोबर.
बरोबर आहे ना? मग आता ह्यातनं कशी तर कंबर बांधून कसा तर दम काढावा लागतोय दरवाढी होस्तोर.
बर.
आणि दुसरी गोष्ट कशी झाली, ही उन्हाळा दिवस चालू झाल्यामुळं पहिली गाय जी एक 10 लिटर दूध देत होती ते आता 4-5 लिटरवर आली टेम्परेचरमुळं.
हं. हां. बरोबर, उन्हाळा सुरू झाला. हां.
आणि बरं हिरवं हिरवं खायला घाला म्हणते ते, हिरव्यानं काय दूध थोडं वाढतंय पण फॅट एसएन पाक एकदम कमी लागतो.
हं. हं. बरं.
आणि फॅट एसएन वाढासाठी आपण वाळली वैरण घाला म्हणते लोक, मी वाळली वैरण ती पण वापरतो.
हं, हं. हं.
आणि हिरवं कमी केलं की परत दूध कमी होते, फॅट एसएन थोडा 1-2% वाढते फक्त, ह्याच्या पलीकडे काय होत नाही.
हं. हं, हं. बरं.
मी इतर कंपनीचे प्रोडक्ट वापरून बघितले पण रिझल्ट काय मला वाटेना.
बरं. वाटलं नाही. मग दूध क्रांतीकडे कसं वळला तुम्ही?
मग पाठीमागं काय झालं, एक 10-12 दिवसापूर्वी मी आमच्या पाहुण्याकडे गेल्यावर तिथंच बसल्या बसल्या असा विषय निघाला होता.
हां. बरं, बरं.
मग त्यांच्या गायच्या गोठ्यात तिथं गायच्या गोठ्यात साईडला ते डबे दिसले मला.
ते हातात घ्या सर. हां. बरं, बरं. हां.
मी कसे डबे आहेत काय विचारले तर त्यांनी ते त्यांच्या लहान मुलांना जाऊन डबा आणून दाखवला मला.
हं. हं.
त्याच्यावर मोबाईल नंबर पण आहे.
हां.
मग कुठनं आणला काय विचारलं तर त्यानं सांगितलं असं पंढरपूरनं नवक्रांतीमधून आणला आहे.
बरं, बरं.
बरं ठीक आहे म्हणलं, काय तुला येला म्हणजे फरक बरं काय पडला काय नाही.
बरं.
तर ते म्हणला सुरुवातीला एक 3 दिवस भरपूर जरा चारा जर म्हणला डबल आपलं किती आहे बाबा 30 ग्रॅमनं तर 60 ग्रॅमनं द्यायचं एक 2-3 दिवस, म्हणजे मला तर फरक पडला आहे म्हणला.
बरं. हां. हं, हं. हं.
मग ठीक आहे म्हणलं. मग मी बी आता आता मग ह्यांना फोन केला 3 नंबर बघून, आणि मग यांना फोन केल्यानंतर मी या लागलो म्हणून सांगितलं आणि यांच्या दुकानी गेलो.
हं. हं. हं.
मग मला सुद्धा खात्री वाटत नव्हती.
हं.
मग म्हणलं आता मला दररोज 300 ग्रॅम लागतं एवढ्या गाईला.
बरं. किती सगळ्या गाई आहे?
ही गाई माझ्या 7 मोठ्या आहेत त्या आणि लहान 2 कालवडी आहेत त्या.
बरं. आणि कालवडी 5. बरं. हां.
मग मोठ्या गाईला मी देतो, मला दररोज 300 ग्रॅम लागते,
बरं. कसं देत आहे प्रमाण सकाळ संध्याकाळ?
30-30 ग्रॅमचं देतो.
बरं. पेंडीमध्ये?
पे आमोन्यात.
अमोनियात.
हां.
बरं. काय फरक जाणवला मग तुम्हाला?
तिसऱ्या दिवशी बी काय फरक जाणवला नाही.
बरं.
चौथ्या दिवशी जरा दूध वाढल्यासारखं वाटायला, कारण मिल्किंग मशीनचं कॅट जे आहे ना ते उचलताना मला अंदाज आला, दूध वाढलं थोडं.
बरं. हां. बरं, बरं, बरं.
मग वतताना मी बघितलं थोडा फरक पडल्यानं वाटायला लागला.
हं.
मग डेअरीत ज्या वेळेला जाऊन वतलं रोजच्यापेक्षा म्हणजे 4.5 लिटर वाढलं दूध चौथ्या दिवशी.
हं. चौथ्या दिवशी. मग किती लिटर वाढलं तरी?
म्हणजे 4.5 वाढलं करेक्ट.
करेक्ट.
आणि संध्याकाळी एक 8-3च्या आसपास वाढलं होतं.
बरं.
म्हणजे
पहिले किती होतं दूध?
पहिलं दूध माझं आता कसं आहे, माझी 4च गाय दूध पिळते त्या.
बरं. हां, हां.
पहिलं दूध जात होतं बघा दिवसाचं म्हणजे 40-42, आता साधारण 50च्या आसपास जाते.
बरं, बरं. 42-50 म्हणजे 7-8 लिटर दूध वाढलं.
7 तर घट वाढलं, 7 लिटर तर घट वाढले, म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी वाढलं.
7 लिटर दूध. कितव्या दिवशी? चौथ्या पाचव्या दिवशी. बरं. मग आता बाकी फरक फॅट वगैरे SNF वगैरे कसा?
कसं आहे माहिती आहे का, पहिलं फॅट SNF जे होतं त्याच्यापेक्षा थोडं 1, 2, 3 पॉईंट वाढलेत ह्याचे.
हां. बर बर.
हां, आणि ह्या वातावरणामुळं सुद्धा एका वेळेस हीच चालू असून सुद्धा दूध क्रांती आपली, तरी पण वातावरणात एका वेळेस थोडा चेंज झालं ना तरी पण त्यात वाढतंय आणि कमी होते, पण ह्याच्यामुळे थोडं 1-2 पॉईंट वाढलेत, लेवल लागत चालली आहे.
हं. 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 बर. लेवल लागत चालली चालली चालली. बर.
हां.
मग आता तुम्ही आता इतर मग ही दूध क्रांती पावडर चालू केली, इतर वैरण अमोनिया वगैरे कमी केले का?
नाही, आहे तेवढंच आहे, आहे तेवढंच आहे.
बर. आहे तेवढं. अमोनियामध्ये काय काय देता?
अमोनियामध्ये आपलं सुग्रास 1 किलो, भरडा 1 किलो आणि चुरापेंड 1 वंजळभर, आणि हे आपलं आहे ते चालू आहे पावडर 30 ग्रॅम.
हां हां हां. हं. बर. आता ही पावडर तुम्ही कधी वापरली नसेल, पहिल्यांदा ही पावडर आता वापरताय, आता काय अनुभव काय अजून वेगळा?
कधीच वापरली नव्हती, कधीच वापरली नव्हती. अनुभव म्हणजे मला काय आहे, आधी याच्या आधी 1, 2, 3, 4, 4-5 प्रोडक्ट वापरली मी, मग त्याचा काही रिझल्टच वाटत नव्हतं.
बर बर.
ते प्रोडक्ट चालू असताना सुद्धा गाई काय काय आजारी पडायच्या, काय काय म्हणजे असे तब्येत त्यांची नाही नाही त्यांची ती बट्टीच बिघडत होती.
वीक व्हायची. बर. पोटाची पट्टी.
पातळ संडास करायची लागली की परत डॉक्टर बोलवा, त्या डॉक्टरने इंजेक्शन द्यायचे, औषधं 3-4 दिवस म्हणजे त्यातच जायचे.
हं. हां हां.
मग आता माझं 10-12 दिवस झालं, काय प्रॉब्लेम तर नाहीच कुठल्या गायचा, आणि शेण तर व्यवस्थित आहे, सगळं सगळं चांगलं पडायला.
हं. बर. हां.
म्हणजे मला हे दूध क्रांती आहे ते जरा बरं वाटलं, ह्याला थोडी मार्क आपल्याला द्यावा अशी वाटली मला.
हं. बरं. नमस्कार सर.
नमस्कार, मी राजेश बळीराम कवडे.
आपलं नाव सर? अलीकडे. हां.
ह्या दूध क्रांतीचे म्हणजे मार्केटिंग मॅनेजमेंट माझ्याकडे आहे सर्व.
बर बर
तर हे गवळी सर आमच्याकडे आले ऑफिसला आणि सांगितलं, बाबा असं असं कुठल्याही प्रोडक्ट मला काय फरक पडेना, म्हणून दूध क्रांतीचा एक डब्बा त्यांनी आणला.
बर.
डब्बा आणल्यानंतर लगेच त्यांनी एक 2-3 दिवस काय त्यांना म्हणजे फरक जाणवत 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 चौथ्या दिवशी त्यांचं जे 42 लिटर दूध जात होते ते 50-51 50-51 सारखं कंटिन्यू चालू झालेलं आहे.
हां हां.
आणि जनावरं जे त्यांचे आजारी पडत होते, हा 8 ते 8 7-8 लिटर दूध त्यांचं दिवसाला वाढलं.
7-8 लिटर दूध वाढलं. हां हां हां.
आणि ह्याचा जर खर्च बघितला तर त्या खर्चाच्या मानाने त्यांना इन्कम वाढला, पण गव्हर्नमेंट दर कमी असल्यामुळं तरी पण ते जे त्यांचं जे वैरणीचा खर्च होता ते 8-9 लिटरच्या दुधामध्ये तो भरून निघायला लागला आणि मेकअप आणि जनावर आजारी पडायचे पूर्ण बंद झाले.
मेकअप झाला. याचं वैशिष्ट्य काय आहे प्रॉडक्टचं अजून?
ह्या पोरडे वैशिष्ट्य आहे बाबा, दूध तर वाढतंय पण जनावरांची प्रकृती उत्तम होते आणि जनावरांचं वजन बी वाढत जाते.
हां
दुसऱ्या प्रोडक्टमध्ये काय होतं, जनावरांचं वजन कमी होतं, कॅल्शियम कमी पडतं, पण ह्यामध्ये दूध क्रांतीमधनं कॅल्शियम जनावराला जादा मिळतं, त्यामुळे जनावरं आजारी पडत नाही, शेण घट्ट पडतं देशी गाय टाईप.
हां हां. हं.
आणि आजारी न पडल्यामुळे जो डॉक्टरला किंवा दवाखान्याला जे खर्च असणार आहे तो 99% असतो.
बरोबर. काकांनी सांगितलं 4-8 दिवस काय डॉक्टर फिरकलाच नाही का?
कॉमन 7 हा फिरकलं नाही, कारण फिरकू शकतच नाही.
नाही नाही, आता 15 दिवस झाले नाहीत,
हां.
हां.
15 दिवसावर डॉक्टर वगैरे काय नाहीत.
बरं, डॉक्टरच नाही का? बरं. हां.
नाहीतर सारखं गायचं टेम्परेचर वाढलं, वैरण खायना, डॉक्टरला फोन करा, किंवा त्या परत एक 4-8 दिवस गेले कुठली तर गाय डरगळा लागलेली आहे, परत डॉक्टरला बोलवा, परत त्याने गोळ्या औषधं द्यायचे, पुड्या बदलायच्या, त्यानं फरक पडना, परत दुसऱ्या औषध गोळ्या द्यायच्या, ह्यात आठवडा जायचा आणि त्यात गाय दुधाला पूर्ण कमी यायची.
हं. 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 टेन्शनमुक्त झालं. हां हां हां.
<laughs> असं होतं.
तसं काय झालं नाही.
नाही नाही, आता या 15 दिवसात काय नाही त्याचं.
हां हां.
ही आता शतावरीयुक्त आहे काही?
हां, शतावरीयुक्त आणि पूर्ण 100% हर्बल आहे आपली पावडर, कारण ह्याच्यामध्ये पूर्ण 25 प्रकारच्या वनस्पतीच आहेत.
बर. हं.
कुठलंही म्हणजे दुसरं केमिकल किंवा पावडर कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यामध्ये आम्ही मिक्सिंग न केल्यामुळं जनावराला रिझल्ट येतो आणि साईड इफेक्ट अजिबात होत नाही.
हां. हां. हं.
99% जनावर कॉमन आजाराला कुठल्या आजारीच पडत नाही.
हं.
फॅट डिग्री सर्व वाढते, पेशनेप वाढतो आणि शेतकरी समाधानी राहतो यामध्ये.
हं. हं.
आणि जे काय महिन्याला समजा हे बाबा एका गाईला जर 2 डबे लागले, 1000-1200 रुपये जर खर्च येत असेल, पण शेतकऱ्याला कमीत कमी 3-4 हजार रुपये एक्स्ट्रा फायदा होऊन गाई जे आजारी पडून जे 3-4 हजार रुपये महिन्याला जाणार होते ते पूर्ण 100% वाचतात.
हां. हं. हं.
जनावर तर असे काय काय दिवशी बाबा हे आपली पावडर चालू केल्या केल्या चौथ्या दिवशी गाब गेले म्हणून लोकांचे फोन आलेत.
बर.
काही लोकांचे असे फोन आलेत 4, 6, 8 महिने काय 1.5-1.5 वर्ष गाब न जाणाऱ्या गायीसुद्धा 5व्या 6व्या 10व्या दिवशी 15व्या दिवसाच्या आत गाब गेलेत आणि दूध वाढलं, फॅट वाढलं.
हं. हं.
सर्व रिपोर्ट आपल्याला प्रत्येक रोज कमीत कमी 10 ते 15 लोकांचे रिपोर्ट आपल्याला दूध वाढलं, फॅट वाढलं किंवा गाय गाब जर गेले किंवा गायची प्रकृती समजली किंवा गायच्या शेणाचा वास येत नाही किंवा गायीचं शेण घट्ट पडायला लागलं, देशी गाय टाईप सर्व झालेले आहे, म्हणून त्या लोकांचे आम्हाला रोज दिवसाला कमीत कमी 10 ते 12 फोन येऊ लागलेले आहेत.
हं. हं. बरं, आता मोठ्या गाईला आणि कालवडीला कसं प्रमाण असतंय?
मोठ्या गाईला कमीत कमी 30 ग्रॅम किंवा आतला छोटा चमचा 3 ते 4 चमचे सकाळी आणि 3 ते 4 चमचे संध्याकाळी असं.
बर. बर, मोठ्या गाईला.
हां, मोठ्या गाईला.
हां.
कालवाडासाठी तुम्ही 1.5-1.5 चमचा सकाळ संध्याकाळी वापरू शकता.
हं. कालवडीला काय परिणाम जाणवतो याचा?
तर कालवाडाची प्रकृती उत्तम होते, गाब लवकर जातात, मोठे होतात, वजन वाढतं त्याचं.
हं. हं.
आणि ज्या समजा पुढल्या येताला जर कॉमनमध्ये जर ती 10 लिटर दूध देणारी गाय असेल तर ती 15-20 लिटरवर जाऊ शकते कालवड, म्हणजे इतकी त्याची प्रगती होऊ शकते आणि आजारी पडत नाही आणि त्याची डिलिव्हरी होताना सुद्धा एक नंबर लगेच होती, काही ताप न होता.
बर. हं. शतावरीयुक्त तुम्ही म्हणताय, मग अजून इथं कुठले घटक याच्यामध्ये?
ह्याच्यात शतावरी सोडून बरेच घटक आहेत, म्हणजे आपलं त्यामध्ये आवळा आहे, हिरडा आहे, हे असे बरेच जे वनस्पती, हा मिश्रण सर्व 25 प्रकारच्या वनस्पतीचे सूट, बडीशेप, आले, जंजीर सर्व जे नॅचरल हे आहेत वनस्पती तेच आहेत मग घातलेले आहेत आणि त्याचं पूर्ण चूर्ण आहे.
बर. हं. मिश्रण केलेले भरपूर. दर पण माफक ठेवलेले तुम्ही.
दर पण माफक आहे.
हां, सहजासहजी उपलब्ध होतं काय?
सहजासहजी तुम्हाला स्पीड पोस्टनं घरपोच होतं किंवा कुरिअरनं तिसऱ्या दिवशी तुम्हाला घरपोच होते.
हां. तुम्ही औषध विक्री केली, विक्री केल्यानंतर शेतकऱ्यांच्या गोठ्यात हे प्रॉडक्ट गेल्यानंतर मग तुम्ही कसा फॉलोअप घेतात परत मग?
हां हां, फॉलोअप त्या शेतकऱ्यांचेच आम्हाला जवळजवळ 80% फोन शेतकऱ्याचेच येतात.
बर.
पण आम्ही काही शेतकऱ्यांना बाबा आठवड्यातनं आमच्यातले जे आमचे ऑफिशियल माणसं आहेत ते त्यांना फोन करतात, बाबा तुमचं कशी परिस्थिती आहे किंवा काय तुमच्या गाईची पद्धत वाढली आहे.
हं. हं.
तर लोकांचे जवळजवळ 99% लोकांचे समाधानकारक फोन येतात आणि त्यांनी सांगतात बाबा स्पीड पोस्टनं आम्हाला इथं पाठवा, तिथं पाठवा. आज सध्या जर बघितलं तर ऑल भारतामध्ये हे जे वितरण व्यवस्था चालू आहे स्पीड पोस्टनं सर्वात जास्त विक्री स्पीड पोस्ट आणि त्यानंतर कुरिअर.
हं. हं.
तुम्ही डेअरीच्या, हां, कुरिअर, हां, म्हणजे सगळ्या साधनांनी तुम्ही म्हणजे पोहोचतोय ते.
किंवा कुरिअर आणि ST transport सर्व त्यांना त्यांना मोठ्या प्रमाणात पोहोचवलं जातं.
तुम्ही डेअरीच्या नोंदी पण ठेवायला लावतात शेतकऱ्यांना, म्हणजे कशा करता मग काय?
हो, रोज त्यांना जे येणारा रिपोर्ट आहे, बाबा औषध चालू करायच्या आधी, दूध पर्यंत चालू करायच्या आधी तुमचं फॅट डिग्री आणि दूध आणि HNF कसं आहे आणि चालू केल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुमचा रिपोर्ट कसा आहे, म्हणून आम्ही 5व्या दिवशी, 10व्या दिवशी, 15व्या दिवशी त्यांचे रिपोर्ट मागवून घेतो आणि शेतकरी सांगतो बाबा आमच्यामध्ये आता असे शेतकरी आहेत 3.2 असणारे फॅट 6वर गेलेला आहे किंवा 3.2चं 4वर, 4.5वर आणि गाय जर गाय किंवा म्हशी काय जे 5 लिटर देत असेल ते 7 लिटरवर गेलेले आहे, काय 10 लिटर दिवसाला देणारे 12-14 लिटरपर्यंत गेलेले आहेत किंवा 15 ते 20 लिटर दूध देणारे जनावर आहेत ते 22-23पर्यंत गेलेत.
SNF. हां. हं. हां. बरं. हं. हं. हं.
म्हणजे सरासरी रोज 2-3 लिटरनं कमीत कमी फरक जनावराला पडलेला आहे.
आता किती?
त्यामुळे शेतकरी काय म्हणतोय, दिवसाला माझा 30 रुपये खर्च होतोय पण मला कमीत कमी 70-80 रुपये फायदा होऊन गाय माझी एक नंबर राहते, तब्येत एक नंबर होते.
हां. हं. हं. हं.
त्यामुळे ह्या औषधाचा जे खर्च करतोय त्याचा 10पट प्रॉफिट आम्हाला होतोय.
हं.
त्यामुळे शेतकरी समाधान आहे आणि कंपनी समाधान आहे.
हं. गाभण गाईला कुठल्या अवस्थेत चालू करावं, म्हणजे कसं प्रॉडक्ट वापरावं?
गाभण गाईला साधारण बघा 8 महिने पूर्ण होईपर्यंत वापरलं तरी चालतंय.
हां.
9व्या महिन्यात आम्ही बंद करायला सांगतो, कारण कासेतून दूध गळण्याची शक्यता जास्त असते.
बरं बरं.
त्यामुळे आम्ही म्हणतो शेवटचा महिना तुम्ही देऊ नका, फक्त 8 महिन्यापर्यंत तिला द्या किंवा महिना 2 महिने 3 महिने द्या, 3 महिन्यानंतर बंद केलं तरी चालतंय.
हं. आणि कालवडाला कधीपासून चालू करावं?
कालवडाला तुम्ही लहानपणापासून बाबा 1 महिन्यापासून पुढे येईपर्यंत त्याला देऊ शकता आपण.
बरं. आता हे प्रॉडक्ट चालू केल्यानंतर मग कायमस्वरूपी चालवायचं का, का मध्ये धरसोड केली चालते?
नाही नाही नाही, वर्षातून 3 महिने वापरले तरी चालतंय.
बरं.
किंवा दूध ते तोपर्यंत ह्याचं काय होतंय, तुम्ही 3 महिने जर वापरलं तर दुधाचा कालावधी 1 महिन्यानं पुढे वाढतोय.
वाढतो. बरं. हां.
त्यामुळे समजा एका महिन्याला जर तुमचं 30,000 बिल येत असेल तर एक्स्ट्रा 30,000 रुपये तुम्हाला ह्यातून मिळणार आहेत आणि गायची तब्येत बी उत्तम होणार आहे.
बरं. हां.
त्यामुळे तुम्ही जे काय खर्च करणार आहे त्याच्या 10पट तुम्हाला प्रॉफिट होणार आहे.
हं.
त्यामुळे ह्याच्यावर जे करताय तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंट करताय आणि गायची तब्येत बी एक नंबर होणार आहे.
हं.
असं
आता हे कसं म्हणजे रेट कसा ठेवला आहे तुम्ही माफक तरी?
रेट माफक आपण पोच त्यांना 600 रुपये ठेवलं आहे ना, ऑफिसमध्ये कोणी येऊन गेलं तर त्यांना 500 रुपयाला आपण एक डबा देतोय.
बरं. बरं.
असं.
काका, आता तुम्ही प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली, तुम्हाला फरक जाणवला, रेट तर सध्या ढासळले दुधाचे, मग तुमचं दूध तिकडे वाढलं, त्यामुळे थोडी लेवल लागली का?
डासळीत फक्त आता काय माहिती आहे का, आता हे आमचा जर रोज जर कुठल्या तरी एका आयटमवर खुराकमधल्या एका आयटमचा खर्च वाचला आमचा तेवढा.
हं. हां. बरं.
पेंड मग घ्या, त्यात भरडा घ्या किंवा सोगरास घ्या किंवा आपलं ही टॉनिक घ्या दूध क्रांतीचं, कुठल्या तरी एका आयटमचा खर्च निघाला.
हं. हं. हं, हं.
आलं लक्षात?
बरं. त्यामुळे तुम्हाला
बरं वाटलं ना, निदान कुठला तरी एक बाजूचा जर खर्च थोडा वाचतोय खुराकमधला हे दूध वाढल्यामुळं, असं आम्हाला म्हणायचं ना.
हं. बरं. दराचं काय जातं काय?
दराचं काय आता ते शासनानं काय केलंय, ते 5% अनुदान द्यायचं म्हणत होते, हे 5 रुपये, ते आम्ही सगळे कागदपत्र ते दिले आपलं जिल्हा परिषद पशुवैद्यकीय डॉक्टरकडून, त्याच्याकडून आणले.
5 रुपये. हां हां. विभागाकडं. हां हां हां.
परत ते काय आधार कार्ड, बँक पासबुक आला देऊन आता 15 दिवसाचं वर झालं, अजून 5 रुपये नाही ना काय नाही.
किती दिवस झाले या गोष्टीला? तरी अजून 5 रुपयाचा पत्ता नाही.
या सरकारचं का नाही काय मग आता बोलून उपयोग नाही झाला.
हां, शेतकऱ्याच्या वाली नाही.
<laughs> शेतकऱ्याला वाली नाही हो.
तुम्हाला बरं किती रेट अपेक्षित आहे तुम्हाला? तुम्ही आता किती वर्ष आले व्यवसाय करताय?
आम्हाला रेट कमीत कमी काय नाही म्हणलं तर 35 रुपये जर दिला त्यांनी तर आम्हाला लिटर मागं एक 5-10 रुपये शिल्लक राहतात, खर्च वजा जाता.
हां, सध्या काहीच उपयोग नाही,
आता सध्या बेरीज सगळी बरोबर आहे, सगळं बरोबर लेवल लागते.
शेणसुद्धा परवडत नाही.
आता हे फुकट राबणूक आहे आणि आता ही गाई विकायच्या जर म्हणलं तर ह्याला किंमत बी येत नाही.
हां, बरोबर.
हो, म्हणून आता डोळं झाकून उगाच हे धंदा करायचा बा.
पण दूध क्रांतीसारखं पावडर तुम्हाला सापडलं.
ही एक सापडलं, ही एक उगं लाखात गोष्ट झाली. तेवढंच म्हणजे रोजचं एक 7-8 लिटर जर दूध निघालं तर 8 त्रिक 24, 200-250 रुपये वाचलं म्हणजे आपल्याला आलं म्हणजे एखाद्या ह्याचं.
हां, वाचलं. हां हां
मग तेवढाच जरा समाधान मानायचं त्यात, ह्याचा एक कुठला तर भरड्याचा किंवा सोगराचा खर्च निघाला, म्हणून आपलं जरा उगं शांत बसायचं, तेवढं समाधान मानून.
हां, दर वाढायची वाट बघायची.
दर वाढायचे काय सारखं बघता आम्ही वाट पण काय नाही, नुसतं सरकारच्या आश्वासन ऐकूनच उगं गप बसायचं.
तर मंडळी आपण पाहिलं गवळी काका आणि त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करणारी दूध पावडरच्या माध्यमातून कवडे सर. गवळी काकांनी या ठिकाणी सांगितलं, मायबाप सरकारने जे अनुदान घोषित केलं 5 रुपयाचं, सगळी प्रक्रिया पूर्ण केली पण अजूनही पदरात पडलं नाही, त्यामुळे नाराज आहेत सरकारवर. पण दुसरीकडे नाराजी थोडीफार दूर झाली ती केवळ आणि केवळ या दूध क्रांती पावडरमुळे. शतावरीयुक्त असणारी पावडर गवळी काकांनी आपल्या सगळ्या गायींना कालवडींना सुरू केली आणि 42 लिटर जे दूध होतं ते दूध आता 50 लिटरवर त्या ठिकाणी गेले, म्हणजे 7 ते 8 लिटर दूध त्या ठिकाणी वाढलं आणि तेवढा फायदा ह्या गवळी काकांना झाला. त्यामुळे दर वाढले नसतानाही, दर 5 रुपयाचं अनुदान पदार्थ पडलं नसतानाही या व्यवसायामध्ये गवळी काका थोडेफार मंडळी त्या ठिकाणी समाधानी, कारण ह्या दूध क्रांतीचा रिझल्ट त्यांना आपल्या गोठ्यामध्ये या ठिकाणी जाणवायला लागला. गवळी काकांनी याही अगोदर अनेक पावडरी, अनेक त्या ठिकाणी असे प्रॉडक्ट वापरले, त्याचा काय रिझल्ट जाणवला नाही, पण आज प्रत्यक्षात गवळी काकांना या ठिकाणी हा दूध क्रांतीचा प्रॉडक्टचा रिझल्ट या ठिकाणी जाणवला. जे काय आहे मंडळी ते गवळी काकांनी वास्तविक या ठिकाणी सांगितलं. मंडळी असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.